मित्रांनो, आता ऐकूया अनुभवाचे बोल ही मालिका. यात आपण ऐकूया VMV महाविद्यालय नागपूर येथील क्रीडा संचालक डॉक्टर निरव पंड्या यांची आपली मैत्रीण स्वर्णिमा कमलवार हिनं घेतलेली मुलाखत.
नमस्कार मित्रांनो, अनुभवाचे बोल या मालिकेच्या आजच्या भागात मी स्वर्णिमा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मित्रांनो, अनुभवाचे बोल या मालिकेत आज आपण बातचीत करणार आहोत Director of Physical Education, VMV College Nagpur येथील 2025च्या नॅशनल युथ आयकॉनने सन्मानित डॉक्टर निरव पंड्या सरांशी. सर, आपलं नागपूर आकाशवाणीच्या स्टुडिओत खूप खूप स्वागत.
धन्यवाद, नमस्कार.
आणि सुरुवातीला मला हे विचारायचं की युथ आयकॉन ह्या संकल्पनेविषयी आपण काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम मी आकाशवाणीला धन्यवाद करतो की त्यांनी मला इथे आमंत्रित केलं आणि ॲज अ युथ आयकॉन मला भारत सरकारातर्फे तिथे आमंत्रित केलं होतं. आणि हा खूप मोठा असा पूर्ण भारतातले काहीतरी निवडक यूथ जे आहेत आणि सोशल मीडिया ॲक्टिव्हिस्ट जे आहेत त्यांना त्यांनी बोलवलं होतं. आणि 2047 विकसित भारत ही जी संकल्पना आहे, या संकल्पनेसाठी आपल्याला यूथ जे आपलं भारताचं सगळ्यात मोठं असं म्हटलं तर सगळ्यात मोठा असा घटक आहे की जो प्रत्येक त्यांच्याशिवाय ही संकल्पना पूर्ण होऊ नाही शकत. तर त्यांना कसं आपल्याला मोटिवेट करता येईल आणि ज्या गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज आहेत त्या ग्रास रूट लेवलपर्यंत, म्हणजेच in the sense the last person of the society तिथपर्यंत आपल्याला कसं पोहोचवता येईल यासाठी पॅनल डिस्कशन सुद्धा झाले. आणि प्रत्येक एरियातलं, प्रत्येक एरिया इन the sense की प्रत्येक एज्युकेशन फील्ड म्हणजे तो इंजिनिअरिंग असो, IT असो, स्पोर्ट्स असो किंवा कृषी असो किंवा जे महत्त्वाचे घटक आहेत ज्याच्यात main major factor youth आहे, जो मेजरली त्यांचं पार्टिसिपेशन राहतं, त्यांच्यापर्यंत आपल्याला गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज किंवा त्यांच्या संबंधित जे काही काय म्हणू आपल्याला त्यांचे जे आउटपुट्स आहेत, खूपदा काय होतं की लोकांना शेवटच्या घटकापर्यंत ही सगळ्या माहिती पोहोचता येत नाही. तर या माहितीला आपल्याला कसं काय पोहोचवता येईल आणि त्याच्यासाठी युथला कसं मोटिवेट करता येईल यासाठी ही पूर्ण संकल्पना होती. आणि या पूर्ण कार्यक्रमात मला म्हणजे मिनिस्ट्री ऑफ स्पोर्ट्स म्हणजे मनसुख मांडविया, भारत सरकारचे जे मिनिस्टर आहेत ते, स्टेट स्पोर्ट्स मिनिस्टर रक्षाताई खडसे हे तर होतेच, त्याच्या धर्मेंद्र प्रधान हे पण होते, इस्रो चीफ पण सुद्धा होते. याच्या व्यतिरिक्त सकाळी 10 वाजल्यापासून तर संध्याकाळी 4:30 पर्यंत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूर्ण वेळ तिथे राहून या पूर्ण याला एक तिथे चर्चा केली आणि त्यांचे विचार आमच्यासमोर ठेवले आणि आपल्याला ग्रासरूट लेवलपर्यंत कसं जाता येईल ही संकल्पना त्यांनी पूर्ण स्पष्ट केली.
युथला सक्सेसफुल आणि मोटिवेट करण्यासाठी मग काय करता येईल?
हां, हे कसं आहे की ग्रासरूट लेवल ही संकल्पना काही छोटी नाही आहे आणि आपण कॉम्पीट करतो आहे जगातल्या विकसित देशांना.
बरोबर.
तर विकसित देशांना कॉम्पीट करण्यासाठी, इन the sense त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये येण्यासाठी आपल्याला खूप काही सॅक्रिफायसेस करावे लागेल.
हं. हं. हं.
असं नाही आहे की आपण जर विचार केला आणि म्हणजे आपण म्हणतो ना, संघर्षाशिवाय सिद्धीची प्राप्ती होत नाही.
बरोबर.
मग आपल्याला परिश्रम तर करावा लागेल, पुरुषार्थ करावा लागणार आहे.
हं. बरोबर.
म्हणून आता कसं आहे की याच्यात खूप साऱ्या मिनिस्ट्रीज इन्व्हॉल्व आहेत.
हं.
म्हणजे ॲग्रिकल्चर मिनिस्ट्री म्हणा किंवा एज्युकेशन मिनिस्ट्री म्हणा किंवा स्पोर्ट्स मिनिस्ट्री म्हणा किंवा अजून बाकी ज्या ज्या मिनिस्ट्री आहेत, IT सेक्टरमध्ये म्हणा.
हं. हं, हं.
आता इंटेलिजन्स काय म्हणतात त्याला, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा युग आहे, तर त्याच्यात आपल्याला काय टेक्नॉलॉजीला कनेक्ट करता येईल आणि लोकांपर्यंत पोहोचता येईल, अशाच खूप साऱ्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत आणि त्या छोट्या आहेत पण त्या खूप कामाच्या आहेत.
हं, हं. हं. अच्छा. हं. हं.
या जर का आपण क्रॉस नाही केल्या तर आपण तिथे अचीव करणारच नाही.
हं. बरोबर.
तर यासाठी आपल्याला त्यांनी मार्गदर्शन केले आणि याच्यात आमचे विचार असे होते की प्रत्येक यूथचे, आमचे नाही, जे जे तिथे आमंत्रित होते सगळ्यांनाच, की पॉलिसीजला आपण कसं इम्प्लिमेंट करू, इम्प्लिमेंट इन the sense की त्याच्यासाठी काय कॉर्डिनेशन असलं पाहिजे.
हं. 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 बरोबर. हं, हं.
आणि ग्रासरूट लेवलला म्हणजे की आपण जर का विचार केला तर सिटीमध्ये, नागपूर आता मेट्रो सिटीमध्ये आहे, दिल्ली, मोठ्या मोठ्या सिटीज ज्या आहेत त्या मेट्रोमध्ये येतात, पण याच्यातले जे छोटे छोटे गाव आहेत तिथला यूथ जो आहे तो आपण बघितलं तर तो परिश्रम पण करू शकतो आणि त्यांच्यात पोटेन्शियल पण खूप आहे आणि शरीराची त्यांची जी क्षमता आहे, ताकद, ती पण खूप आहे, पण ती योग्य कामात वापरली गेली पाहिजे किंवा त्याचा योग्य उपयोग असा झाला पाहिजे.
हं. हं, हं. हं. बरोबर. हं.
तर त्यासाठीच ही पूर्ण संकल्पना आहे. पण कुठे पण आपण 1% सुद्धा मागे नाही राहिलो पाहिजे, जेणेकरून आपण 2047ला अचीव करू.
अच्छा. हं, हं. बरोबर, बरोबर. मग यूथला घडवण्यासाठी त्यांच्या पालकांचा नक्की काय रोल असतो यात?
तसं पाहिलं तर पालक आणि शिक्षक हा कोणत्याही देशाचा, विकसित देश जर का आपण बघितले तर त्या प्रत्येक विकसित देशात पालक आणि शिक्षक यांचा खूप महत्त्वाचा मोठा रोल, वाटा असतो.
हं. हं.
आणि त्याच्यात आपल्याला हे बघता येईल की जे लहान पोरं आहेत, पालकांनी कसं आहे, आजचं जर आपण युग बघितलं तर प्रत्येक जणाकडे एक अँड्रॉइड फोन आहे.
हं. बरोबर.
टेक्नॉलॉजी एकदम म्हणजे आपल्या म्हणू शकतो आपल्या बोटात आहे.
हं.
आपण आपल्या बोटं फिरवली की आपल्याला प्रत्येक जगातली माहिती मिळू शकते.
हं.
इंटरनेटचा वापर करता येतो. इवन मी आताच एक इंटेरियरमध्ये जेव्हा गडचिरोलीसारखे जे नक्सलाईट एरिया म्हणा, आता तर खूप चांगल्या फॅसिलिटीज आहेत तिथे, तिथे पण गेलो तर तिथल्या पोरांना पण जे ज्यांच्याकडे काही काही वर्षापहिले आपण म्हणू शकतो साधन सुविधा नव्हत्या, पण आता त्यांच्याकडे अँड्रॉइड फोन आहेत.
हं. हं, हं.
पण त्यांना अँड्रॉइड फोनमध्ये यूज काय करायचा आहे, वापरायचं कसं आहे, हे अजूनपर्यंत मला असं वाटते की ते माहिती नाही आहे.
बरोबर. हं. माहिती नाहीये. हं, हं.
म्हणून ते मोबाईलवर जे न बघण्यासारख्या गोष्टी आहेत किंवा न उपयोग करण्यासारख्या गोष्टी आहेत, त्याच्यात आपला वेळ घालवतात.
हं.
पण याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे पालकांचं काउन्सिलिंग आणि जे शिक्षक आहेत त्यांचा सहभाग हे खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक वेळेस त्यांना आपल्याला एक प्रॉपर काउन्सिलिंग करून किंवा त्यांना गाईड करून त्यांचे इन अँड आउट्स काय आहे, काय त्यांच्यासाठी फायद्याचं आहे, काय त्यांच्यासाठी नफ्याचं आहे, हे त्यांना समजवलं तर निश्चितच ते तिथपर्यंत पोहोचू शकतील.
नक्कीच. युथ आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाकडनं कुठले प्रयत्न केले जात आहेत?
हां, हा चांगला प्रश्न आहे. शासनातर्फे म्हणा, महाराष्ट्र शासनातर्फे म्हणा किंवा भारत सरकारतर्फे, आता आम्ही भारत सरकारला रिप्रेझेंट केलं तिथे दिल्लीला, तर त्यांच्या अशा खूप पॉलिसीज आहेत, पण ते ग्रासरूट लेवलवर मला असं वाटते की खूप काही लोकांना माहीत नाही आहे किंवा माहीत असून त्याला इम्प्लिमेंट कसं करायचं, त्याचा यूज कसा करायचा हे त्यांना अजूनपर्यंत त्यांची संकल्पना स्पष्ट नाही आहे. आणि अशा याच्यात काय होऊन जातं की तुम्ही बघितलं असेल की मोबाईलचा वापर करता करता खूपदा खूप काही लोक सायबर क्राईमचा पण शिकार होतात आणि सायबर क्राईममुळे मग त्यांची फसवणूक होते. मग त्याच्यातनं त्यांना असं वाटतं की नाही, मोबाईलचा या भानगडीत आपण पडू नये. पण दुसरा जर का त्याचा भाग बघितला तर आपल्याला लक्षात येईल की खूप साऱ्या अशा गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज आहेत ज्या आपल्या घर बसल्या आपण त्याला इम्प्लिमेंट करू शकतो आणि तिथपर्यंत पोहोचू शकतो. फक्त आणि फक्त त्याचा योग्य वापर झाला पाहिजे.
पण मग यातून टॅलेंट आयडेंटिफिकेशन कसं करता येतं?
टॅलेंट आयडेंटिफिकेशन साठी कसं आहे की आपण आता बाकी ज्या डेव्हलप कंट्री आहेत त्यांचा जर का अभ्यास केला, इवन एक बीजिंग 2008 ऑलिम्पिक जे झालं होतं चायनामध्ये, तर चायनामध्ये सगळ्यात जास्त मेडल्स त्या कंट्रीला भेटले होते ऑलिम्पिकमध्ये. आणि त्या कम्पॅरिझनमध्ये जर का आपण बघितलं तर आपण खूप मागे होतो त्यावेळेस. आता तरी 2014, 15, 16 नंतर खूप काही त्याच्यात बदल झाले आहेत आणि त्याचा फायदा पण सगळ्यांना होतो आहे. पण त्याच्यात त्यांनी काय केलं की त्यांचे जे ट्रेनिंग सेशन्स आहेत, त्यांचा अभ्यास जो आहे पोरांचा आणि त्यांच्या त्या अभ्यासामागे त्यांच्या शिक्षकांचा, त्यांच्या पालकांचा, त्यांच्या कोचेसचा, ट्रेनर्सचा जो वाटा आहे तो खूप महत्वाचा आहे. कारण विदाऊट आपण जर का असा विचार केला की आपल्याला विदाऊट स्पायनल कॉर्ड, स्पाईन म्हणतो ना आपण, बॅकबोन, आपला बॅकिंग जे असते, सपोर्ट जो असतो मागचा, तो जर का आपल्याला प्रॉपर नसला तर आपल्याला एकदा उभं राहणं पण शक्य होत नाही.
बरोबर.
म्हणून त्यांनी तिच्यावर एक पुस्तक सुद्धा निघालं आहे, त्याच्यावर वर्ल्ड ऑलिम्पिक लेवलचे जे अधिकारी आहेत मोठे, म्हणजे आपण म्हणू त्यांना की रिसर्चर जे आहेत, त्यांनी सुद्धा अभ्यास केला आणि त्यांनी काय केलं की एक हाय अल्टिट्यूड एरियावर ट्रेनिंग सेशन निर्माण केलं आणि तिथे जिथे टेम्परेचर 2, 4, 1 आणि किंवा त्याच्यापेक्षाही कमी टेम्परेचर असेल तिथे या पोरांना जाऊन ट्रेनिंग दिले आणि तिथे त्यांच्याकडनं तेवढा सराव करून घेतला. हे सगळं ऑब्झर्वेशनमध्ये, म्हणजे त्यांचे डॉक्टर्स, फिजिओथेरपिस्ट, त्यांचे कोचेस, आणि तिथे त्यांच्याकडनं एवढा सराव करून घेतला की जेणेकरून तिथे त्यांना घाम येईल. म्हणजे आपण विचार करतो की ग्राउंड लेवलवर घाम आपल्याला लवकर येतो, पण तेच आपण हाय अल्टिट्यूड एरियावर गेलो किंवा खूप थंड हवेचे ठिकाण आहे तिथे गेलो तर आपल्याला वातावरण थंड असल्यामुळे घाम काही येत नाही.
जास्त येत नाही. हां.
हां, तर तेवढं परिश्रम करून घेतल्यावर ऑब्व्हियस त्याचं परफॉर्मन्स वाढलं आणि तो प्लेयर जेव्हा ग्राउंड लेवलवर खेळायला आला, आपण म्हणू जेव्हा जिथे ऑलिम्पिक झाले तिथे, तर निश्चितच त्याचा परफॉर्मन्स चांगला राहणार आहे.
बरोबर. हं. हं.
म्हणून ते 14, 15, 16, 17 वर्षाचे पोरं मेडल घेऊ शकले.
हं.
त्याच्या मागचं कारण हे आहे, आपण मेडल घेऊ शकतो किंवा आता तर आपण त्याच्यावर अभ्यास करत आहे.
हं. हं.
आपल्या गव्हर्नमेंटनी खूप काही अशा फॅसिलिटीज उपलब्ध करून दिल्या आहेत पोरांना आणि त्याच्यावर ते सुद्धा प्रयत्न करत आहेत.
हं. हं.
पण फक्त एकाच्या प्रयत्नांनी चालणार नाही.
बरोबर.
आपण असं म्हणू की गव्हर्नमेंट करेल तर आम्ही करू, तर हा तो विषय नाही आहे.
हं.
याच्यात आपल्या स्वतःचा पुरुषार्थ असला पाहिजे आणि हा पुरुषार्थ जर का आपण दाखवला तर यातनंच आपल्याला टॅलेंट आयडेंटिफिकेशन म्हणा किंवा टॅलेंट बाहेर काढता येईल.
हं. बरोबर, बरोबर. मित्रांनो, या गप्पा अशाच चालू राहणार आहेत, पण तुर्तास वेळ झाली आहे आजच्या भागात इथेच थांबण्याची. तेव्हा मी स्वर्णिमा आपल्या सगळ्यांची आता रजा घेते. पुन्हा भेटूया अनुभवाचे बोल या मालिकेच्या पुढच्या भागात डॉक्टर नीरव पांड्या सरांसोबतच. तोपर्यंत स्वर्णिमाचा नमस्कार.
मित्रांनो, आताच आपण अनुभवाचे बोल या मालिकेत VMV महाविद्यालय नागपूर येथील क्रीडा संचालक डॉक्टर निरव पंड्या यांची आपली मैत्रीण स्वर्णिमा कमलवार हिनं घेतलेली मुलाखत ऐकली. आजच्या युववाणी कार्यक्रमाचे संयोजक होते डॉक्टर विजयसिंग राजपूत. मग मित्रांनो, आजच्या युववाणी कार्यक्रमातून मी संपदा आपली रजा घेते. नमस्कार.